नमस्कार मंडळी, स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलवर ज्याचं नाव आहे foodie amruta. इथं असतो चवदार रॉयल कारभार. आज कुठं बाहेर गेलेली नाही आहे मी. आज मी माझ्या घरच्या आईच्या हातच्या जेवणाची तुम्हाला एक रिव्ह्यू देणार आहे की सगळीकडं बाहेर जाऊन आपण जे खातो त्याच्यापेक्षा आईच्या हाताची चव असते ती पूर्ण वेगळी असते आणि ती कुठंच मिळत नाही बाहेर. तर आज माझी आई इथं बटाट्याची भाजी करते आहे आणि तिने भेंडीची भाजी ऑलरेडी बनवली होती. सो मी तो व्हिडिओ टाकते आणि त्याच्यानंतर मी ते टेस्ट करून तुम्हाला सांगेन की कशी होती माझ्या आईच्या हातची भाजी. बरं, माझ्या आईचा एक मसाला आहे ज्या मसाल्याची रेसिपी ही मी तुम्हाला व्हिडिओमध्ये शेअर करीन पुढच्या, आणि नक्की सांगेन की ती कसं बनवती तो काळा मसाला. ती खूप छान बनवती. ॲक्च्युली आम्ही सोलापूर साईडच्या लोक असल्यामुळं आमच्या घरात कायम एक काळा मसाला असतो जो आम्ही प्रत्येक भाजीला वापरतोच वापरतो. तसा आईने बनवलेला एक मसाला आहे, तर त्याचं मी व्हिडिओ बनवेन आणि तो पण तुम्हाला पुढच्या ह्याच्यामध्ये शेअर करेन व्हिडिओमध्ये की आईचा हातचा मसाला कसा आहे माझ्या. ओके, आणि हे लाल तिखट टाकते आहे ती आणि त्याच्यामध्ये पुढं तिने तो मसालाही टाकलेला आहे. ही बटाट्याची भाजी आहे आणि कांदा बटाटा भाजी नॉर्मल रस्सा भाजी जी असते, जी आपण कुठल्याही भाकरीसोबत खाऊ शकता, इवन पुरीसोबत पण खाऊ शकता. तर हा तिचा मसाला आहे. ह्याच्यामध्ये खोबरं, लसूण आणि जिरे असतात आणि हा तिचा काळा मसाला आहे जो प्रत्येक भाजी आमटीसाठी वापरला जातो. तो काळा मसाला टाकला की एकदम कलर आला, तुम्ही बघू शकता. आणि खूप छान बनवते भाजी आई माझी. तर मी आता ही भाजी, चपाती जी असेल बनलेली आणि भेंडीची भाजी या सगळ्याचा पुढं रिव्ह्यू तुम्हाला सांगेन की माझ्या आईच्या हातच्या जेवणाची चव काय असते. घरी आम्ही तिखटच जेवण जेवतो. मला सपक आवडत नाही आणि मीडियमही आवडत नाही. मी सगळ्या भाज्या खाते त्या तिखटच असतात आणि घरी पण आमच्यात कोणाला जास्ती सपक आणि हे आवडत नाही भाजी. त्यामुळं हे बघा कलर किती सुंदर आला आहे. तर भाजी आता उकळतीये, शिजल्यानंतर एकदम रेडी. आणि कशासोबतही तुम्ही भाजी खाऊ शकता, रस्सा भाजी बटाट्याची. हे लास्ट टच आहे त्याचा, कोथिंबीर. वाह, आता आपण याच्यावर ताव मारणार आहोत. तर मंडळी, मी एक दुसरा चॅनल चालू करते आहे, स्टोरी टेलिंग आणि रिव्ह्यू असं असणार आहे ते. आणि त्याच्यासाठी मी एक माईक मागवला आहे, कंडेन्सर माईक, जो उद्यापर्यंत डिलिव्हर होईल आणि त्याचा मी रिव्ह्यू ह्या चॅनलवर टाकेन, जेणेकरून तुम्हालाही कळेल की कोणता माईक वापरावा. तर हे आहे आता माझं ताट, जे सजतंय सगळ्या भाज्यांनी आणि सोबत थोडेसे कांदा लिंबू पाहिजेच आणि लोणचं आणि चटणी. माझं ताट तयार होईल. यात राईस नाही आहे, पण राईस आपण चपाती खाल्ल्यानंतर घेतो म्हणून मी काय राईस याच्यामध्ये घेतला नाही. चला, मी तुम्हाला ताट तर रेडी आहे, आता खायला चालू करू आणि मी सांगते तुम्हाला की कसं आहे ते. नमस्कार, मी अमृता तुमच्या सर्वांचं स्वागत करते तुमच्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे foodie amruta. इथं चालतो चवदार रॉयल कारभार. रोजच्यापेक्षा वेगळं काहीतरी करायचं असं आज मी ठरवलं आणि कुठंतरी बाहेर जाऊन बाहेरच्या फूड स्टॉलचे आणि रेस्टॉरंटचे रिव्ह्यू करण्यापेक्षा आपल्या घरच्या आईच्या हातच्या स्वयंपाकाचंही मी आज रिव्ह्यू करणार आहे. तर हा सगळा स्वयंपाक माझ्या आईने बनवलेला आहे आणि मी ते व्हिडिओ तुम्हाला पहिले टाकेनच. तर आज खास होममेड, पूर्णपणे होममेड असं ताट तुम्हाला इथं दिसतंय. याच्यामध्ये रस्सा भाजी आहे बटाट्याची, त्यानंतर आईने केलेली माझी फेवरेट भेंडीची भाजी आहे, सलाड आहे, लोणचं, चटणी आणि चटणीवर थोडंसं जास्ती तेल मला आवडतं, ते बघा ते ओघळ पण यायला लागलेत. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट, घरचं साजूक तूप. याच्याशिवाय जेवणाला चवच नाही. भात वगैरे आणि वरण असेल आणि पोळी असेल, काहीही असेल, मी घरचं साजूक तूप घेतल्याशिवाय जेवण सुरूच करत नाही. चला तर घरचं साजूक तूप घेऊयात. चपातीवरच घेते मी. चला तर असं माझं सगळं ताट सजलेलं आहे आणि मी सांगते तुम्हाला की माझ्या आईच्या हातचं जेवण कसं लागतं. ऑब्व्हियसली ते अप्रतिमच असतं, पण तरीही आता ही रस्सा भाजी आहे, अशी पण खाऊ शकतो आणि चपाती चुरूनही तुम्ही खाऊ शकता, ते तर खूप छान लागते, माझं फेवरेट. वा, आईच्या हातची चव कुठंच नाही.
भेंडीची भाजी. सगळ्यात जास्त एन्जॉय मी घरचं जेवण करते. कांदा तो मस्त आहे. वा. तुम्हाला एक सांगायचं होतं की तुम्ही घरामध्ये जर साजूक तूप असेल किंवा तुम्ही तूप आणलेलं असेल विकतरीचं, तरी तुम्ही ते एक चमचा रोज प्रत्येक जेवणाला तुम्ही खात जा किंवा दिवसातून एक चमचा जरी खात जा, कारण तूप हे पोटासाठी खूप चांगलं असतं. मी तर कंपल्सरी घरच्या जेवणामध्ये घरी जेवताना मी तूप हे घेतेच घेते. राहिली गोष्ट आईच्या हातच्या जेवणाच्या चवीची, तर अप्रतिम चव असते. तिचा मसाला खूप छान आहे. ॲक्च्युली मी मसाल्याची पण रेसिपी तुम्हाला माझ्या चॅनलवर टाकून देईल. आईच्या हातचा मसाला माझा खूप सुंदर असतो, तर त्याचे एक मसाल्याचा व्हिडिओ मी नक्कीच शेअर करीन. आणि 2 दिवसांनी अजून एक व्हिडिओ येईल गुरुजी इडलीवर, आणि तो नक्की बघा चॅनलवर माझ्या. आणि आत्ता मी तुमचा निरोप घेते, तर असंच माझं चॅनल बघत राहा, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. राम राम मंडळी.